मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात एक विशेष रंग आहे. निष्ठेची सत्तांतर, गटबाजी आणि एखाद्या नेत्यासाठी संपूर्ण आघाडीशी भांडण करणं, पण त्याच नेत्याने काही महिन्यात दुसऱ्याच गटात सामील होणं, हे चित्र आपल्याला वारंवार पाहायला मिळतं. ज्याच्यासाठी काँग्रेसचा रोष ओढवून घेतला, ज्या उमेदवारासाठी सगळ्या नकारात्मक शक्यता पत्करल्या, तोच आज दुसऱ्या पक्षाचा झाला. हे ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मोठं राजकीय गालबोटच ठरलं आहे. अर्थात आपण चंद्रहार पाटील यांच्याबद्दल बोलत आहोत. uddhav thackeray गटात ज्या चंद्रहार पाटलांसाठी इतरांची बाजी लावली गेली, तेच चंद्रहार पाटील आज उद्धव ठाकरेंची साथ सोडत शिंदेंच्या सत्तेत जाऊन बसले आहेत. हा निर्णय उबाठासाठी धक्कादायक आहे. त्यामुळं चंद्रहार पाटील त्यांनी हा निर्णय का घेतला, यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेत कशी गणितं बदलू शकतात, उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते म्हणतात तसे कोण आहेत हे दलबदलू चंद्रहार पाटील, या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उकल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, चंद्रहार पाटील नाव घेतल्यावरच दोन गोष्टी आठवतात, महाराष्ट्र केसरी आणि राजकीय उलथापालथ. सांगली जिल्ह्यातून उद्याला आलेले चंद्रहार पाटील हे केवळ कुस्तीतील डबल महाराष्ट्र केसरी म्हणून ओळखले जात नाहीत, तर त्यांच्या भोवती राजकीय खेळीचे डाव देखील आजकाल जोरात सुरू आहेत. मूळचे शेतकरी कुटुंबातील हे नेते त्यांच्या कणखर शरीरयष्टी इतक्याच ठाम भूमिकांसाठी ओळखले जातात. 2024च्या लोकसभा निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला. सांगली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळवली, तीही एका वादग्रस्त आणि आघाडीत फूट टाकणाऱ्या प्रक्रियेतून. काँग्रेस आणि ठाकरे गट या दोघांमध्ये सांगलीसाठी रस्सीखेच सुरू झाली, पण अखेर उद्धव ठाकरेंनी काँग्रेसचा विरोध पत्करून चंद्रहार पाटलांना उमेदवार जाहीर केलं. याच प्रकरणात खासदार संजय राऊतांनी पूर्ण ताकद लावली, काँग्रेसवर टीका केली, महाविकास आघाडीच्या परस्पर संबंधांना ताण दिला, फक्त चंद्रहार पाटलांना तिकीट मिळवून देण्यासाठी. पण निकाल काय लागला? विशाल पाटील या काँग्रेस बंडखोर उमेदवाराने तब्बल 5 लाखांहून अधिक मते घेत चंद्रहार पाटलांना आणि ठाकरे सेनेला धूळ चारली. इतकंच नाही तर चंद्रहार पाटलांचं डिपॉझिटही जप्त झालं. या पराभवानंतर चंद्रहार पाटील राजकारणातून काहीसे दूर झाले. मात्र गाजला सोशल मीडियावर त्यांनी दिलेला संदेश, आज तुमची वेळ आहे, उद्या माझी येईल, हा भविष्यातील संभाव्य पुनरागमनाचा इशाराच होता. त्यानंतर त्यांनी कुस्ती क्षेत्रातील अन्यायाविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय उपोषण केलं, परंतु जणू त्यांची वेळ आता आली आहे. एप्रिल महिन्यात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासोबत कोकण दौऱ्यात चंद्रहार पाटील दिसू लागले आणि राजकीय चर्चांना उधाण आलं. औद्योगिक मंत्री उदय सामंत, खासदार श्रीकांत शिंदे या सर्वांशी चंद्रहार पाटलांचे संपर्क वाढू लागले आणि अखेर चंद्रहार पाटील यांनी शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांच्या शिवसेनेत अधिकृत प्रवेश केला. बरं, हे राजकीय नाट्य इतक्यावर थांबत नाही. सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsath यांनी आधीच या प्रवेशाचा दावा करत ठाकरेंच्या गटाला चॅलेंज दिलं होतं, हिंमत असेल तर थांबवा, आणि आज Sanjay Shirsath यांचा दावा खरा ठरला. ही घटना संजय राऊतांसाठी मोठा धक्का आहे. जे नेते चंद्रहार पाटलांना पक्षात घेऊन आले, काँग्रेसशी भांडले, त्यांनाच आज गाफील करून चंद्रहार पाटील शिंदे गटात गेले आहेत. ही घटना फक्त व्यक्तिगत विश्वासघात नाही, तर uddhav thackeray गटासाठी एक मोठं राजकीय अपयश आहे.
पण हा प्रवेश अचानक झालेला नाही. Eknath Shinde यांनी चंद्रहार पाटलांना मोठी जबाबदारी आणि राजकीय वाव याची हमी दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना सांगलीसारख्या संवेदनशील मतदारसंघात पक्षबांधणीचं मोठं काम दिलं जाणार आहे. त्यांच्यासोबत जवळपास 5000 कार्यकर्त्यांचा शिंदे गटात प्रवेश होणार असल्याचं समजतंय. तसंच विधान परिषदेची उमेदवारी देखील चंद्रहार पाटलांना दिली जाऊ शकते, अशी ही माहिती पुढे येत आहे. चंद्रहार पाटील यांच्या या हालचालीचा थेट परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर होणार आहे. सांगली जिल्ह्यातील त्यांचं नेटवर्क, कुस्ती क्षेत्रातील जनाधार आणि कार्यकर्त्यांचं समर्थन यामुळं शिंदे गटाला स्थानिक पातळीवर चांगलं बळ मिळणार आहे. विशेषतः ठाकरेंच्या गटाला पूर्वी जे स्थानिक बळ होतं त्याला मोठा तडा गेल्याचं ही घटना दाखवून देते. सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsath यांनी काही दिवसांपूर्वी चंद्रहार पाटील शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचा दावा केला होता. हिंमत असेल तर थांबवा हे त्यांचं वाक्य ठाकरेंना एक प्रकारची राजकीय धमकीच होती आणि आज ती प्रत्यक्षात उतरली आहे. हे सगळं पाहता आता एकच प्रश्न उपस्थित होतो, uddhav thackeray यांची ताकद खरंच इतकी उरलेली आहे का, की त्यांच्या गटाचा अजूनही गळतीचा काळ संपलेला नाही? एका मागोमाग एक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आता प्रत्यक्ष उमेदवारही शिंदे गटात प्रवेश करत आहेत. याचा अर्थ महाविकास आघाडीतील आणखी अंतर वाढणार आणि आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये ठाकरे गटाची पकड आणखी सैल होणार, असं चित्र सध्या तरी दिसतंय. एकंदरीतच राजकारणात निष्ठा आणि संधी याचं नातं खूपच गुंतागुंतीचं असतं. चंद्रहार पाटील यांचा हा राजकीय प्रवास याच गुंतागुंतीचा स्पष्ट आरसा आहे. एक कुस्तीपटू म्हणून त्यांनी आखाड्यात अनेकांना पाडलं, पण राजकारणात ते स्वतःही अनेकदा पडल्यानंतर उभे राहिले. आता शिंदे गटात सामील झाले आहेत, जिथे त्यांना नवी जबाबदारी, नवीन संधी आणि कदाचित नवा आयाम मिळणार आहे. पण त्याचवेळी ठाकरे गटासाठी ही आणखी एक कडवी शिकवण ठरते, ती ही की निष्ठा ही मिळवावी लागते, टिकवावी लागते, मात्र काळाच्या कसोटीत ती कायमच राहत नाही. चंद्रहार पाटलांच्या या दलबदलू भूमिकेबाबत तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समधून सांगायला नक्की विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय maharashtra.